indapur आतील कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव नाही. supriya sule, harshwardhan patil हे व्यासपीठासमोर बसले. baramatiच्या खासदार असून सुळेंचं निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव नाही. माझं कर्तव्य म्हणून कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, अशी प्रतिक्रिया supriya sule यांनी दिली.
एक महिना बघते की baramati Lok Sabha मतदारसंघात मी आधी कळवून जाते. मी कधीही लास्ट मिनिट प्रोग्राम करत नाही आणि मी नेहमी कळवून जाते आणि आमची एवढीच अपेक्षा आहे आणि याची चर्चा अनेक वेळा अ, संसदेतही होते की खासदारांनी प्रत्येक कामाचं मूल्यमापन करून त्याचा फॉलोअप. आम्ही निवडून कशासाठी येतो? तर लोकांची सेवा करण्यासाठी येतो. म्हणजे ही नवीनच पद्धत झालेली आहे. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांनी, आणि हे फक्त माझ्यासाठी नाही, अठ्ठेचाळीस खासदारांना सहकार्य राज्य सरकारने करावं, एवढीच आमची अपेक्षा.